Bye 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 bye. मनुची fan following.
Hello.
मनुमुळे आता आम्हाला पण विचारत नाही.
मनुमुळेच, हो, मनूमुळे आम्ही ओळखतो जास्त, मनूला जास्त बघतो आम्ही, आहे ना मनू?
तुम्हाला अशी किती साईज लागायची?
42, 44.
आणि ते डायरेक्ट बोलते 32 लागेल तुम्हाला.
त्यांना कळलं नाही या शर्ट.
अच्छा, <laughs> तुम्ही खुश हां? हाय, हॅलो, नमस्कार. कसे सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी भक्ती तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. आणि वाजलेले आहेत 10:30. मनुची आंघोळ चालली आहे, तिचा नाश्ता झाला आहे, माझा नाश्ता झाला आहे, कारण आज ना मला ब्रेड पकोडा खाण्याची खूप इच्छा झाली होती, म्हणून मग मी तो खाल्ला आणि त्यांना खायचा नव्हता, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी जेवण बनवलं आहे. सो साधारण 9:30च्या आसपास माझं वरण भात भाजी चपाती हे सगळं बनवून झालं आहे. आमच्या दोघींचा नाश्ता झाला आहे. आता मनुची आंघोळ होती आहे. आजपासून ना 5 दिवस मावशी नाही आहेत, त्याच्यामुळे मग माझी थोडीशी फजिती आहे. म्हणून आज मी ह्यांना म्हटलं की तुम्ही पटापट आंघोळ करून घ्या, सगळं आवरून घेऊ दे, म्हणजे दुपारी तुम्हाला पण आराम करता येईल आणि मला पण आराम करता येईल. नाही तर माझं असं होतं की मनू झोपली त्यावेळेस जर सगळं काम झालं नाही तर मग मी त्यांनाही <laughs> झोपू देत नाही, मी मनूला त्यांना घ्यायला सांगते नंतर आणि नंतर मी माझी कामं करते, असं होतं. म्हणून आज त्यांना म्हटलं तुम्ही थोडंसं पटापट आवरा, जेणेकरून तुम्हालाही आराम भेटेल आणि मलाही आराम भेटेल. त्याच्यामुळे मग सकाळी आवरून घेतलं. अजून तरी किचन ओटा हे सगळं आवरून घेतलेलं आहे. फक्त आता स्वयंपाक बनवलेले भांडे घासायचे आहेत, पाण्याची वाट बघते, पाणी येईल 5-10 मिनिटात, आणि फरशी पुसायची बाकी आहे. सो हे झालं की पटकन आंघोळ करून घेईल आणि त्याच्यानंतर दिवसभरात काय काय होते ह्या सगळ्या गोष्टी शेअर करते. असंच कनेक्ट राहा.
तर आता माझी सगळी कामं आवरली आहेत आणि आज मावशी नाही आहेत तर उलट जास्त लवकर आवरलं. नाही तर होतं काय, मी माझं बाकीचं काम आवरून घेते, त्याच्यानंतर मनुची झोप झालेली असते, मी तिला बघत बसते आणि मावशी येणार आहेत येणार आहेत म्हणून मग थोडंसं आपलं निवांत चाललेलं असतं आणि मग जास्त वेळ घर जास्त घाण राहतं. त्याच्यापेक्षा ना आज पटकन आवरलं तर ते थोडंसं बरं वाटलं. आणि मावशी त्यांच्या टायमिंगनुसार येतात, 1 2 3 4 हे असं त्यांचं चाललेलं असतं रोज काहीतरी. आणि पिकूची पण मग आरडाओरड थोडीशी चाललेली असते कारण त्याला बाहेर सोडावं लागतं. आता जेवण हे सगळ्या गोष्टी आवरल्यात, मनू अजून काही उठलेली नाही आहे. सो आता मी मस्त TV बघत बसणार आहे. यांनी त्यांना कुठला बघायचा तो मूवी लावला आहे, मी तर काय हा बघणार नाही आहे. सो मला बघायचं आहे, <laughs> माझ्याकडे बघतायत ते. तर मी आता बघणार आहे सेलिब्रिटी मास्टरशेफ. हां, आणि आता मी त्यांना पण सारखं सारखं लावून लावून ना त्यांना पण त्याचा नाद लावून देणार आहे. म्हणजे कसं माझ्या अगोदर तेच म्हटले पाहिजेत की लाव गं ते मास्टरशेफ, असं होणार आहे. हां की नाही, बऱ्याच गोष्टींचं मी तसं हे करून देते, त्यांच्यासमोर मुद्दाम लावते लावते, त्यांच्यासमोर बघते, जेणेकरून पुढच्या वेळेस मला म्हणण्याची गरज नाही की हे हे लावा म्हणून, तेच म्हणतात आणि तेच लावतात, असं होतं. तर आता ते बघत बसणार. मेन म्हणजे ना सेलिब्रिटी मास्टरशेफ मी बघायची कारण मला कविताजी खूप आवडायच्या, म्हणजे खूप असं डाऊन टू अर्थ आहे असं वाटायचं मला, त्याच्यामुळं म्हणजे आहेतच खरं तर वाटायचं म्हणजे, तर म्हणून मी ते बघायला लागले. पण पहिले 2 एपिसोड तर त्यांना असं काही दाखवलंच नाही, सो माझा ना एकदमच मूड ऑफ झाला. आणि त्याच्यानंतर आत्ता आत्ता मला त्या पुण्यात आल्यात असं दिसतंय त्यांचं स्टेटस स्टोरी वगैरे. तर आता असं झालं आहे की बापरे, म्हणजे त्या आऊट झाल्या का काय, सो थोडासा त्याबद्दलचा इंटरेस्ट थोडा कमी झाला आहे. आणि सोबतच मला दीपिका कक्कर पण आवडते म्हणजे मला त्या आत्ता सेलिब्रिटी मास्टरशेफमध्ये आल्यापासून आवडायला लागल्यात, कारण या अगोदर मी कधीच त्यांचे व्लॉग्स वगैरे नाही बघितले, पण आत्ता मी सेलिब्रिटी मास्टरशेफमध्ये ते आल्याच्यानंतर त्यांचे व्लॉग्स बघते तर खूप असं मोटिवेशन मिळतं, कारण एक एवढी छान ॲक्ट्रेस आणि त्याच्यानंतर व्लॉग पण करतायत, बेबी पण छान सांभाळत आहेत, आता सेलिब्रिटी मास्टरशेफमध्ये पण आल्या आहेत आणि एक लेडीजसाठी ना छान आदर्श आहे मला असं वाटतं. त्याच्यामुळे मी बघत असते, मला आवडतं ते बघायला. आणि बाकी काही नाही, ते जेवण बनवतात, आपल्याला ते छान छान जेवण दिसतं, त्याच्यामुळे आपल्याला घरी पण काहीतरी खाण्याची इच्छा होते <laughs> असं होतं. आणि मग इंस्टाग्रामवरती मी काहीतरी चेक करत राहते. इंस्टाग्राममध्ये तर मला पूर्ण आता असं दिसतंय की cookies, cake, homemade cookies, healthy cookies, हे ते. आणि मी त्या दिवशी म्हटलं आता मी पीनट बटरचे कुकीज बनवते, एकदा ट्राय करते. आणि आता मागे माहिती आहे ना ते केकचा जसा ते राडा झाल्यामुळे ना ते मला म्हणतात नाही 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 नको, हे पीनट बटर मी आणले, मला खाऊ दे, तुला पाहिजे तू दुसरं घेऊन ये आणि त्याच्यानंतर तुला काय ट्राय करायचं ते करत बस. सो असं चाललेलं असतं. आता मी लवकरच एअर फ्रायरसुद्धा घेणार आहे, म्हणजे मला ते करता येईल. चला आता मी बघत बसते आणि नंतर भेटूयात आपण.
दुपारच्या वेळेमध्ये ना मास्टरशेफ वगैरे बघून झालं, त्याच्यानंतर मनू उठली, तिला जेवण भरवलं आणि तिला मस्त असं रेडी केलं, कारण ना आम्हाला तिचे काही फोटोज क्लिक करायचे आहेत इंस्टाग्रामसाठी. सो इथे तिला छान रेडी करून आम्ही बाहेर घेऊन आलो होतो. खरं तर ती कॅपसोबत काही कम्फर्टेबल नव्हती, थोडाफार गॉगल तिने घालू दिला आणि बाकी खूप छान छान असे फोटोज तिचे काढले आम्ही. आणि त्याच्यानंतर परत घरी आलो, कारण आम्हाला एके ठिकाणी बाहेरसुद्धा जायचं आहे.
हे बघ, हे बघ, हे बघ.
आज तिने खाल्लं नाही ना, त्यामुळे चिडचिड चिडचिड चालली आहे.
हम्म.
मनस्वी, ए मनू, हे बघ हे बघ हे बघ काय माझ्याकडे बघ, हे बघ हे बघ हे बघ माझ्याकडे काय काय. मनूचं फेवरेट आहे का? हा, मनूचं फेवरेट आहे का? काय हे? ग्रेप्स. काय काय काय? अरे वा, बाहेर जायचंय बाहेर जायचं म्हणलं की पहिले मनूची तयारी करावी लागते.
हा. पाणी कशात घेतेस?
आणि आज हा पाणी बॉटलमध्ये घेते ना.
पाणी.
आणि कालपासून ना तिनं काही खात पण नाहीये, माहित नाही का म्हण्या, त्याच्यामुळे म्हटलं तिला थोडंसं काहीतरी आता घेते खायला. देऊ अजून देऊ, थांब धुवून घेते. गोड आहेत पण द्राक्ष अजून तेवढा प्रॉपर सीझन नाही चालू झाला तरी.
हम्म.
काय
पाणी गेलंय काय?
चाललं वाटतं. मी तुम्हाला म्हणलं ना पाण्याचं, त्याच्यामुळे भांडे घासून घेतले. कधी जाईल काही सांगताच येत नाही. हो ओ देतीये देतीये बेटा, किती आनंद बघ ना. आ देऊ द्राक्ष देऊ मनूला? अरे वा, चला आम्ही चाललोय मॉलमध्ये. हा मनू, कुठे चाललोय आपण? हा मनूला नाही माहिती कुठे चाललोय, तुम्ही जिकडे घेऊन जाताय तिकडे मी येते. <laughs> तर दुपारी ना, दुपारीच खरं तर जाऊ म्हटलं होतं. आज लवकर आवरलं, त्याच्यानंतर मूवी बघत बसलो हे ते, त्याच्यामध्ये भरपूर वेळ गेला. आणि असं झालं की चला आता कुठेतरी आपण बाहेर पडूयात, कारण बोर होतंय थोडंसं घरी, है ना.
हम्म.
सोबतच ह्यांना थोडीशी शॉपिंग करायची होती, कारण भरपूर दिवस झाले त्यांनी स्वतःसाठी काही घेतलेलंच नाहीये. माझं सारखं चालू असतं की ऑनलाईन हे घे ते घे, कारण मला स्वस्तातला माल पाहिजे असतो.
तुम्हाला लय महागाचा लागतो.
<laughs> म्हणजे तुमच्या सोबत कम्पेअर करायला गेलं तर मला थोडंसं स्वस्तातलं पाहिजे असतं, त्याच्यामुळे मग माझं ऑनलाईन असतं. पण आता मी स्वतः ऑनलाईन घेऊन आणि ते क्वालिटीचा इश्यू आहे, मग रिटर्न करून हे करून जरा कंटाळली आहे. त्याच्यामुळे मीच ह्यांना म्हटलं की तुमच्यासाठी मी ऑनलाईन काही बघत बसत नाही आता, कारण ऑलरेडी मी यांच्यासाठी खूपदा ऑनलाईन आणि खूप वेळ जातो त्याच्यामध्ये बघण्यामध्ये, याच्यामध्ये, म्हणजे कितीतरी रोज थोडा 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 वेळ बघायचं, त्याच्यानंतर मग यांना दाखवायचं, मग त्यातून यांना आवडतंय की नाही, मग ते ऑर्डर करायचं, मग ते रिटर्न करायचं, मग ते सगळी प्रोसिजर ती माझ्याकडेच येते. त्याच्यापेक्षा ना मी त्यांना म्हटलं चला मॉलमध्ये आणि तुम्हाला काय घ्यायचंय ते तुमच्या पसंतीने निवांत घ्या, टेन्शनच नाही, माझं काम मी वाचवलेलं आहे ते, आणि तेवढंच बाहेर फिरणं पण होईल म्हटलं, त्यांच्यासोबत मी पण एखादी गोष्ट घेईल असं. कारण मला पण जीन्स घ्यायची एक बऱ्याच दिवसांची, पण असं झालं होतं की मी एक दोन वेळा घेतली पण ते साईजचा इश्यू हे ते जसं पाहिजे तशी नाही मिळाली, त्याच्यामुळे मग मी रिटर्न केलेली.
काय घ्यायचं तुम्हाला? हम्म.
म्हटलं मी एक जीन्स घेईल, यांच्यासाठी पण काही जीन्स शर्ट्स. मनूसाठी आज काहीच नाही घ्यायचे, कारण मी तिच्यासाठी फर्स्ट क्रायवरून ऑलरेडी भरपूर सगळ्या गोष्टी घेतलेल्या आहेत. हां भरपूर म्हणजे मनूची या वीकमध्ये बरीचशी शॉपिंग झालेली आहे, त्याच्यामुळे आता फक्त ह्यांच्यासाठी आणि मी एखादी जीन्स वगैरे घेईन म्हटलं. बघूया आता काय काय भेटते चांगलं ते. हां, आणि किती फिरण्याचा इंटरेस्ट राहतोय, त्याच्यानंतर मनू किती साथ देतीये.
त्यांना सपोर्ट करणं लय महत्वाचं आहे, नाहीतर लगेच निघावं लागेल परत आपल्याला.
नाही नाही, त्याच्यासाठी यावेळी आम्ही स्ट्रोलर घेतले, कारण मागच्या वेळी ना ती इतकी इकडे तिकडे पळत होती, सोबत तिला घेऊन घेऊन आता हात पण थोडासा उघडतो, त्याच्यामुळे म्हटलं स्ट्रोलर घेऊयात.
नाही, सुरुवातीला तिला पळवावंच लागणार आहे मला तर असं वाटतं.
ठीक आहे ना, पण तेवढंच ते स्ट्रोलरची थोडीशी मदत होईल, सारखं सारखं घेऊ नाही शकत. मनूची फॅन फॉलोईंग.
हॅलो.
मनुमुळे आता आम्हाला कोणी विचारत नाही ना.
हो, मनूमुळेच. हो, मनूमुळे आम्ही ओळखतो जास्त, मनूला जास्त बघतो आम्ही, आहे ना मनू?
काय नाव तुमचं?
आहे का नाही? माझं नाव श्यामली. चालेल, बाय. आली मम्मी.
बरं झालं आलात तुम्ही.
तर आम्ही इथे मॉलमध्ये आलो आणि लगेचच आम्हाला आमच्या एक सबस्क्रायबर भेटल्या, म्हणजे मनूच्या खरं तर त्या खूप मोठ्या फॅन होत्या आणि त्यांची मुलगीसुद्धा. तर इथे आम्ही लगेचच शॉपिंग करूयात म्हटलं, पहिले आपल्याला काय काय गोष्टी पाहिजेत ते घेऊयात. आणि मनूची लगेच धावपळ चालू झालेली की इकडे पळ तिकडे पळ, आणि तिला मॉलमध्ये आणलं की ती एकदम विचित्रसारखं करते, म्हणजे सगळी मॉलभर फिरते आणि आपल्याला तिच्या मागे पळावं लागतं. आता स्ट्रोलर आज मी घेऊन आली आहे, पण माहीत नाही ती किती यूजमध्ये येईल, कारण ती त्याच्यामध्ये बसली पण तर पाहिजे. म्हणून मग पहिले म्हटलं थोडंसं तिला पळू द्यावं मस्त, आणि त्याच्यानंतर मग तिला स्ट्रोलरमध्ये ठेवूयात.
आम्हाला सगळीकडे फिरायचे आणि पप्पांनी आम्हाला बांधून ठेवलं इथे, हो ना? हा, बस जास्त टाईट नका करू.
गप आहे का? गप आहे,
<laughs>
गप आहे का? गप आहे.
कोणी शिकवलं का मनू गप्पे? हा चला, तुम्हाला अशी किती साईज लागायची?
42, 44.
आणि ते डायरेक्ट बोलतात 32 लागेल तुम्हाला.
त्यांना कळलं नाही या शर्टमुळे कदाचित.
अच्छा, <laughs> तुम्ही खुश? हा, ए मनस्वी,
हां, शांत बसून देऊ नको,
येते.
फिरत राहू का?
काय ना काय कर. हां,
हा,
36 ट्राय करून बघा. येते येते, 36 येते.
हाईटला प्रॉब्लेम येणारच पण ना तुम्हाला का हो?
त्या अँकल लेंथ येतो ना मॅम, हाईटला प्रॉब्लेमच येतो, कारण की अँकल लेंथ आहे ना तो.
हाईट ठीक आहे, कमी असली तर चालेल मला.
नाही नाही, त्यांना हाईट म्हणजे कट करून घ्यावी लागते, कारण त्यांना तिथे वर
नाही नाही, हे ऑलरेडी कट आहे.
हे अँकल लेंथ
हा
अँकल लेंथ आहे त्यामुळे होईल.
आहे,
ऑलरेडी कट आहे, मग त्याला काय गरज आहे?
हां तेच.
असं घ्यायचं का?
हां, मग अँकल लेंथमध्येच घ्या, असू द्या तशी एखादी पॅन्ट, छान वाटते.
बघू का घालून?
साईज ट्राय करा आणि बाकी कलर्स वगैरे तुम्ही बघू शकता.
दुसरा कलर कोणता बघा बघा बघा.
ब्लॅक एक घ्या ना, ब्लॅक पाहिजे ना. ग्रेमध्ये नाही आहे तुमच्याकडे.
ठीक आहे, 4000 किंमत आहे याची.
ए मनस्वी, हे बघ करते मी.
4000ला
MRP sir, offer काही नाही, ऑफर सगळे बंद झाले.
ऑफर वगैरे नाही ना?
आज ना आम्ही नेमकं चुकीच्या टायमिंगला आलेलो, कारण आत्ता काहीच ऑफर नव्हता, एकदम फ्रेश माल होता असं त्यांचं म्हणणं होतं. बरं, मनूचं इकडे फिरणं चालूच होतं. जेव्हा अशा काही खाली थोड्याशा स्टेप्स असतात ना, तेव्हा फक्त मनू ना बोटाला पकडते, नाहीतर तिला असं वाटतं जेव्हा असा फ्लॅट सरफेस असतो ना पूर्ण, तर तेव्हा ती अजिबात हाताला पकडत नाही आणि लगेचच तिला सगळीकडेच पळायचं असतं.
बसा.
का ते खिडकीत बसतंय? खिडकीवाल्या याच्यामध्ये? अहो, खिडकीवाल्यात बसताय का इथं?
तिथं मोकळं भारी वाटत.
बसा मग. नाही, खूप एकदम खाली बसावं लागेल. मनू, बाय बाय. किती आनंद झालाय बघ. Bye bye. ये bye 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 bye.
Mamma
ये bye bye. कसं वाटलं मन्या? गेली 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 ती.
तिकीट काढलं का?
हो, काढलं. आली तुला कसं वाटलं? ती कशी बघतीये. एवढी नको बेटा हेल्प करू. हा,
हा, ठेवलं बघा आता.
म्हणजे साईज वगैरे येईल व्यवस्थित, पण थोडंसं पॅटर्न मध्ये पाहिजे होतं ना काहीतरी.
असं फाटलेलं नाही का? नाही ना.
त्याला
फाटके कपडे द्या.
रिप जीन्स म्हणतात, रिप.
ही मग सेमच होईल ना? एक्झॅक्टली सेम.
तेच ना,
काय करायचं आणि एवढंच सेक्शन आहे जीन्स.
बघूयात ना आपण.
ती कुठे गेली?
ती तिथे बेबी सोबत खेळतीये ती लाईट कलर मध्ये.
असा पण कलर चांगला.
हा पण कलर
मनस्वी, काय तुला भूक लागली?
एक तर खाली पळू दे, नाहीतर मग खायचं पण होतं.
Very good.
तिला नुसतं मॉलमध्ये पळायला पाहिजे. हा म्हणू, येस, फक्त पळायला पाहिजे ना. हो म्हण, फक्त पळायला पाहिजे ना.
<laughs> फक्त पळायचं.
स्ट्रोलर मध्ये नको वाटतं. कसं होतं स्ट्रोलर मध्ये? पप्पाला म्हणा तुम्ही तुमची शॉपिंग करून या, मी बसून खाते. हा? हो ना, खाते ना. बसा दोन मिनिट.
उठा उठा मनस्वी, उठा, चला. अशी नाही जात पुढे. हे बघ, हे बघ, ह्यानी जाते, ह्यानी अशी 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 अशी. तर काल ना रात्री आम्ही घरी आलो. आम्हाला येईपर्यंतच 10:45 झाले होते, कारण मॉलमधून परत तिथे थोडेसे स्टॉल्स लागले होते. आम्ही तिकडे गेलो, तिथे थोडासा वेळ घालवला आणि यांच्यासाठी जी काही शॉपिंग करायची होती ती आम्ही 2 जीन्स घेतल्या आणि एक टी शर्ट घेतल्या यांच्यासाठी, कारण तिथे ऑफर स्टार्ट नव्हत्या. आणि यांचं असं झालं होतं की हे पण नाही मला घ्यायचं आहे, कारण ते खूपच महाग आहे. म्हणजे जीन्स लिटरली 4-5 हजार वगैरे वगैरे अशा टाईपमध्ये होत्या आणि ऑफर असेल तर 2400, 2500, 3000च्या आसपास मिळून जातात. तर ते पण त्यांचं चाललेलं की नको घ्यायला, पण म्हटलं आता तुम्ही एक तर खूप खूप दिवस काही शॉपिंग करत नाही, सो असू द्या म्हणून मग 2 जीन्स घेतल्या, एक टी शर्ट घेतला आणि बाकी जास्त काही खरेदी केली नाही. मग येताना मी कुठे कानातले वगैरे असं काही घेतलं आणि घरी आलो. आणि व्लॉग एंड करायची पण मनस्थिती नव्हती, कारण म्हणून इतकं पळवलं होतं आम्हाला मॉलमध्ये, म्हणजे ती अशी एकही मिनिट म्हणजे थोडा वेळही ती स्ट्रोलरमध्ये बसली नाही. असं होतं तिचं स्ट्रोलरमध्ये टाकलं की फक्त उड्या मारायची त्याच्यामध्ये आणि खाली सोडलं की इकडे तिकडे पळायची. सो तिच्या मागे पळून पळून त्याच्यामध्ये मी खूप दिवसानंतर, म्हणजे मी हिल्स शक्यतो घालत नाही, पण काल घातलेले आणि पळून पळून माझे पण इतके पाय दुखत होते आणि आल्यानंतर मग खूप कंटाळा आलेला. त्याच्यानंतर मग येतानाच बाहेरून पार्सल घेऊन आलो, भात लावला फक्त, घरी जेवण केलं आणि मस्त आराम केला. सो व्हिडिओ एंड करायचं राहूनच गेलं. आणि बाकी मग मजा येते मनूला मॉलमध्ये खूपच जास्त मजा येते. तुम्ही मागच्या वेळी पण बघितलं असेल आणि काल पण बघितलं असेल. काल तर तिचा शूज आम्ही काढून टाकला, कारण ती शूजमुळे ना खूप घसरत होती, सॉक्समुळे पण तिथे घसरत होती, म्हणून शूज हे काढून टाकला आणि तशीच अनवाणी पायाने म्हणजे एकदम मॉलवर सगळीकडे तिचं फिरणं चाललेलं. सो जी पाहिजे होती ती आमची शॉपिंग पण झाली. आणि एका गोष्टीचं वाईट वाटते मॉलमध्ये गेल्यानंतर मला आता असं झालं आहे की खूप दिवसांपासून की मला छावा मूवी बघायचा आहे, पण मला तो काही बघायला जाणं होत नाही आहे, कारण मनूमुळे. मागे मला एक कमेंट पण आली होती की तू छावा मूवी बघायला जा. खरं तर माझी खूप जास्त इच्छा आहे, पण मग मी त्यांना म्हटलं की एक दिवस तुम्ही जा, एक दिवस मी जाईल, आपण आळीपाळीने असं मनूला सांभाळूयात आणि दोघं जाऊयात. पण दुसरी पण गोष्ट हे आहे की सगळेच बोलतात की छावा मूवी बघायला गेलं की म्हणजे रडायलाच येतं आणि त्यातले त्यात माझा नळ तर लगेच चालू होतो छोट्या छोट्या गोष्टीला. त्याच्यामुळे मग तिथे गेल्यानंतर माझं एकटीचं काय होईल मला हे पण आहे. सो बघू, कोणी सोबत असेल तर मी त्यांच्यासोबत जाईल, नाही तर मग बघूयात. पण मला छावा बघायचा आहे, म्हणजे खूप इच्छा आहे मूवी बघण्याची.
सो बघूयात आता कधी जाणं होते काय. थोडासा जुना झाला तरी पण मला चालेल, नाही तर मग शेवटी नेटफ्लिक्सवर आल्यानंतर मग घरीच बघता येईल, असं काहीतरी करूयात म्हटलं. त्या गोष्टीचं काल थोडंसं दुःख झालं की सगळे तिथे थिएटरमध्ये दिसत होते, मस्त पोस्टरच्या तिथे फोटोजही काढत होते. आणि खरं तर संभाजी महाराजांची जी काही आपल्याला हिस्ट्री आहे ती सगळी माहिती आहे, त्यांच्या शेवटी काय झालं, किती त्यांनी यातना सहन केल्या आहे ते, आणि त्या मूवीमधून ना विकी कौशलने खूप छान प्रकारे मांडले. असं सगळ्या गोष्टी बघितलेल्या, म्हणजे रील्समधून किंवा सगळ्या गोष्टींमधून मी बघितलेलं. सो मला असं झालं की मी कधी ते बघायला जाईल आणि ज्या काही छोट्या मोठ्या गोष्टी आपल्याला आत्तापर्यंत सिरियलमध्ये असतील किंवा बाकी मूवीजमध्ये काही असतील तर त्या बघायला मिळालेल्या नाही आहेत, सो त्या बघायला मिळतील. त्याच्यामुळे पण मला खरं तर जायचं आहे. सो इच्छा खूप आहे, बघू आता कधी जाणं होतं ते. गेले तर तुमच्यासोबत मी नक्कीच शेअर करणार आणि बाकी त्याचा रिव्ह्यू पण मी सांगेल की कसा होता, पण मला पहिले त्याच्यासाठी जायला लागेल. सो ठीक आहे, आजचा हा व्लॉग मी इथे सेंड करते आणि भेटू छानशा पुढच्या एका व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.